नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला देखील असा अनुभव नक्कीच आले असतील की आपल्या आयुष्यामध्ये असे बरेच लोक असतात की जे म्हणतात की पैसा काही आयुष्याला पुरत नाही, पैसा पैसा करायचं नाही, जास्त पैशाच्या मागं धावायचं नाही, आहे त्याच्यामध्ये सुखी समाधानी राहायचं. हे कितपत खरं आहे आणि कितपत खोटं आहे ते तुम्हीच मला सांगा. आज पैशाशिवाय कुठलीही गोष्ट शक्य आहे का? मान्य आहे, तुम्ही नाती जपा, नात्यांमध्ये पैसा आणू नका, ही गोष्ट मला मान्य आहे 100%. पण आपल्याला एखादी हौस पूर्ण करायची असेल, एखादी वस्तू घ्यायची असेल, आपल्या इच्छा आकांक्षा जर पूर्ण करायच्या असतील ना, तर त्यासाठी पैसाच लागतो, बरोबर? आणि जर तुम्हाला लोक पुन्हा पुन्हा हेच सांगत असतील, तुम्हाला डिमोटिवेट करत असतील, तुमचं जो उत्साह आहे, तुमचं जे प्रोत्साहन आहे ते कमी करण्याचा प्रयत्न जर करत असतील ना, त्यांना लाख दोन लाख मागून बघा की मला गरज आहे, मला लाख दोन लाख द्या, माझ्याकडे जेव्हा येतील तेव्हा मी तुम्हाला देईल. बघा कोण देतंय का? कोण नाही देणार. मग कशाला त्यांचं ऐकायचं आहे आणि कशाला ते वरतोंड करून बोलतात पैसा पैसा करायचा नाही, पैशाच्या मागे धावायचं नाही. आज ज्याच्याकडे पैसा आहे ना त्यालाच सगळे राम राम करतात, त्याचंच सगळे कौतुक करतात. पैसा आहे तर सगळं आहे, पैसा नाही तर तुम्हाला कोणीही विचारत नाही. हे सध्या वस्तुस्थिती आहे. आणि आपल्याला पैसा कमवणं हा मान्य आहे की योग्य मार्गाने कमवा आणि दानधर्म देखील करा, तरच त्या पैसा कमवण्याला अर्थ आहे. म्हणून खूप पैसा कमवा, खूप दानधर्म करा आणि खूप यशस्वी व्हा. जन्माला गरीब म्हणून आलं तरी मरायचं गरीब म्हणून नाही, अजिबात नाही. आपले प्रत्येक स्वप्न पूर्ण करायचे, आपले आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे, फोर व्हीलरमध्ये फिरायचं, मस्त लक्झुरियस लाईफ जगायचं. त्यासाठी वाटेल ते मेहनत करायची, कुठल्याही मेहनत करायला मागे हटायचं नाही, कमीपणा मानायचं नाही. मेहनत करा, खूप पैसा कमवा. आणि जे लोक आपल्याला बोलत होते की नाही पैसा पैसा करायचं नाही, काही मेल्यावर घेऊन जाणार आहे का, तीच लोकं पुन्हा वाह वाह करतात, माहिती आहे का, कौतुक करतात. म्हणून कोणाच्या बोलण्यात ऐकू नका. तुमचे स्वप्न तुम्हालाच पूर्ण करायचे आहेत. लोकं कितीही तुमच्या विरोधात जाऊ द्या, पण तुम्ही ठाम राहायचं आहे तुमच्या प्रयत्नांवरती आणि विचारांवरती. आणि खूप पैसा कमवायचा, खूप दानधर्म करायचा, आपल्या सनातन धर्माचा प्रसार प्रचार करायचा आणि गोशाळामध्ये पण दान द्यायचं आणि गाईची सेवा पण करायची, मुक्या प्राण्यांची सेवा ही करायची म्हणजे करायचीच.
तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बाकी पैसा कमवायला अजिबात विसरू नका. खूप पैसा कमवा. बाकीच्यांचा विचार सोडून द्या. लोक काय त्यांच्या मताप्रमाणे बदलत राहतात आणि एकदा गेलेली वेळ परत येत नाही. म्हणून वेळेचं भान ठेवा आणि खूप पैसा कमवा, खूप श्रीमंत व्हा.